रामकृष्ण हरी. बघा, आज आषाढी एकादशी आणि जे राहील घरी त्याची जवळच आहे पंढरी, म्हणजे बोधले बाबाचे धामणगाव. बघा हो, वडाळा आणि धामणगाव किती फरक आहे. तर हेच जवळची पंढरी आज घडलेली आहे. आणि जसं आता आळंदीहून सुद्धा वारकरी येतात पंढरीला, तर आपल्याला जाणं झालं नाही पंढरीला, तर हेच आपली पंढरी. आणि असं सुद्धा पांडुरंग सुद्धा बोधले महाराजांच्या भेटीला येतात. कसं की पंढरीपासून धामणगावाला सुरुंग, बोदल्याच्या भेटीसाठी रातव्यानं पांडुरंग. तर आषाढी एकादशी निमित्तानं आपण व्हिडिओ बनवायला आहोत. तर बघा, पांडुरंग सुद्धा रुक्मिणीला काय सांगतात. आळंदीचा नवारा ग करी.